नमस्कार मित्रांनो, आता सगळ्यांच्याच मनात जो एक प्रश्न धुमाकूळ घालतोय तो म्हणजे निवडणुकांनंतर महाराष्ट्रात काय होणार. या प्रश्नाचा आणखीन एक उपप्रश्न आहे जो खास करून भाजप समर्थक मतदारांना सतावतोय, कारण त्यांना मतदानाला जाताना या प्रश्नाचं उत्तर असणं आवश्यक आहे की अजितदादा आणि शरद पवार एकत्र येणार का. अजून अनेकांना वाटतच नाहीये की त्यांच्यामध्ये जे मतभेद आहेत ते खरे आहेत. अनेकांना वाटतं हे सगळं नाटकच आहे आणि त्यामुळे निवडणुकीनंतर समजा असं काही चित्र निर्माण झालं, म्हणजे धरून चाला, आता कोणालाच माहिती नाही निवडणुकीनंतर काय होणार आहे, पण जे वेगवेगळे अंदाज व्यक्त केले जात आहेत, म्हणजे काही अंदाजानुसार महायुतीला एकशे पासष्ट जागा मिळत आहेत, काही अंदाजानुसार महायुतीला एकशे पंचवीस जागा मिळत आहेत. महायुतीला एकशे पंचवीस जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीला एकशे साठ एकशे पासष्ट जागा मिळतील, म्हणजे किंवा मग त्यांना जर एकशे पंचवीस जागा मिळाल्या तर महायुतीला एकशे साठ पासष्ट जागा. मी मी अशाने नाही म्हणत, तुम्ही नाही तर बेरीज कराल आणि म्हणाल की एकशे पासष्ट आणि एकशे पंचवीसची बेरीज एकशे दोनशे नव्वद होती आणि मग त्याच्यातनं मनसे आणि एम I am वगैरे सगळे धरले तर महाराष्ट्रातल्या जागा वाढणार का? हे सगळं राऊंड अबाउट आहे आणि त्यामुळे शेवटी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असणार आहेत महाराष्ट्रात. आणि त्यामुळे साधारणतः मी असं म्हटलं किंवा अगदी जर परिस्थिती निर्माण झाली की एकशे पस्तीस आणि एकशे पंचेचाळीस अशा जागा तयार झाल्या आणि मग बाकीच्या जागा काही छोट्या पक्षांना अपक्षांना मिळाल्या तर काय होणार? आणि अशी जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा मग लोकांना वाटतं की असं झालं तर कदाचित पंधरा जागा मिळालेले, वीस जागा मिळालेले अजितदादाही, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला समजा अगदी पंधरा वीस जागा मिळाल्या तर पंधरा वीस जागा मिळालेले अजित पवारही भाजपाला सत्तेवरून दूर ठेवण्यासाठी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री बनू शकतात. म्हणजे हे लोक एवढे इरेला पेटलेले आहेत की भाजपाला सत्तेतनं दूर ठेवण्यासाठी झालं गेलं सगळं विसरून अजितदादांना आपल्याकडे घेऊन मुख्यमंत्रीपद देऊ शकतात. ही झाली शक्यता क्रमांक एक. काही जणांना वाटतं की समजा हे सगळं असंच जर कडबोळं राहिलं तर मग कदाचित शिवसेना एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली आणि शरद पवार हे एकत्र येऊन भाजपा त्यांना पाठिंबा देऊ शकते. म्हणजे ही ही शक्यता काही लोकांना वाटते. हे पुलोदचा प्रयोग त्याची दुसरी आवृत्ती, म्हणजे याच्यामध्ये अजितदादांना दूर केलं जाईल, उद्धव ठाकरेंना दूर केलं जाईल. तिसरी शक्यता काही जणांना वाटते आणि ती शक्यता ऐकली कीच ते कपाळाला हात मारून घेतात की उद्धव ठाकरेंना भाजप पुन्हा एकदा जवळ करेल, कारण सरकार स्थापन करायचं, जसं भाजपाने नितीश कुमार यांना जवळ केलं होतं याच्या आधी, जसं म्हणजे आता पंजाबमध्ये असे प्रयत्न चालू आहेत की भाजप पुन्हा एकदा शिरोमणी अकाली दलाला पुनरुज्जीवित करतं, म्हणजे त्यांना नवीन कोंब फुटायला, उद्धव ठाकरेंच्या शब्दात कोंब फुटायला भाजपा मदत करते आणि त्याच्यासाठी बादल परिवार हळूहळू त्या सत्तेच्या स्पर्धेतनं बाहेर जाण्याचा प्रयत्न करते आणि भाज-, नवीन नेतृत्व त्याच्यात पुढे येईल का, आणि त्यामुळे असं काही झालं तर म्हणजे थोडक्यात काय तर दोन राष्ट्रवादी एकत्र येणं किंवा दोन शिवसेना एकत्र येणं. आज टी व्ही नाईन मराठीवर हा प्रश्न उमेश कुमावत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना विचारला होता. अर्थात त्यांनी देखील याचं उत्तर एक काय म्हणतात विचारधारा वगैरे या सगळ्या गोष्टी मनात आणून दिलं की ज्या कारणासाठी आम्ही उद्धव ठाकरेंच्या पक्षातनं उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी दिली ते कारण म्हणजे मुख्यतः त्यांनी विचारधारेशी केलेली बगावत, विचारधारेला दिलेली सोडचिठ्ठी, आणि म्हणून आम्ही बाहेर पडलो. आणि उद्धव ठाकरेंना आम्ही तेव्हाही पर्याय दिला होता की तुम्ही भाजपाच्या सोबत या आणि सत्तेत सहभागी व्हा, पण त्याला त्यांनी नकार दिला. त्याच्यावर उद्धव ठाकरेंच्या लोकांकडनं हा प्रश्न विचारला जातो की एवढंच जर त्यांना विचारधारेचं होतं तर मग अजितदादांना सत्तेत सहभागी कसं करून घेतलं? मग त्याच्यावर शिवसेनेचे लोक उत्तर देतात की जरी या सरकारमध्ये अजितदादा असले तरी हे सरकार उघडपणे हिंदुत्ववादी विचारांचं आहे. भाजपाने तर अगदी बटोगे तो कटोगेची घोषणा दिलेली आहे, एक रहोगे सेफ रहोगे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत आहेत, अजितदादा सांगतायत हे असं नाही आहे तसं नाही आहे, पंकजा मुंडे सांगतायत असं नाही आहे, पण तरी देखील त्यांना भाजपाच्या मागे यावं लागतंय कारण सरकार हिंदुत्ववादी विचारांचं आहे आणि त्याच्यामुळे अजितदादा जरी बरोबर असले तरी काय आम्ही विचारधारेला सोडचिठ्ठी वगैरे दिलेली नाहीये, हे त्याच्यावर उत्तर आहे. म्हणजे अशा प्रकारचे चर्चा, वादविवाद, एकाने एक म्हणायचं, दुसऱ्याने त्याला उत्तर द्यायचं, तिसऱ्यांनी पुन्हा त्याला उत्तर द्यायचं, हे चालू राहील. पण ह्यातलं मूळ कारण आहे म्हणजे मला असं वाटतंय की दोन्ही शिवसेना एकत्र येणं अवघड आहे आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण कुठलं असेल तर उद्धव ठाकरेंचा अहंकार. एकीकडे अहंकार आहे आणि दुसरीकडे इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आहे, असुरक्षितता आहे, स्वतःच्या कमीपणाची एक बोचरी जाणीव आहे. आणि त्यामुळे लक्षात घ्या, जे पक्ष रिमोट कंट्रोलद्वारे राज्य करू इच्छितात, शिवसेना असेल, मनसे असेल, त्यांना कधीही कर्तृत्ववान नेता महापौरपदी किंवा मुख्यमंत्रीपदी बसलेला नको असतो. तुम्ही मुंबईचे महापौर बघा, तुम्हाला चार पाच महापौर, सध्याच्या त्या किशोरीताई पण कुठे आहेत काय आठवत नाही. एक हाती किल्ला तेव्हा काय कोविडच्या काळात लढल्या होत्या कंगना राणावतपासून सगळ्यांची, पण आता प्रचारात फारशा दिसत नाहीत. पण त्यांच्या आधीचेही महापौर बघा, फार तुम्हाला महापौर लक्षात राहत नाहीत, कारण लक्षात राहिलेला महापौर द्यायचाच नाही हे धोरण होतं. कारण लक्षात राहणारा महापौर, ताकदवान महापौर जर दिला तर तो आपल्यापेक्षा मोठी होई मोठा होईल, ही जी एक असुरक्षितता आहे मनात, ती गोष्ट बाळासाहेबांच्या काळात नव्हती. बाळासाहेबांच्या काळात जे जे महापौर होते ते सगळे पुढे मोठे नेते झाले. मनोहर जोशी तर मुख्यमंत्री झाले, छगन भुजबळ बघा आता राष्ट्रवादीमध्ये उपमुख्यमंत्री झाले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या पदावर. पण ती गोष्ट उद्धव ठाकरे करू शकत नाही आणि त्यामुळे शिवसेनेच्या बाबतीत झालं, जो मुख्यमंत्री, एकमेव मुख्यमंत्री शिवसेनेत टिकला, बऱ्यापैकी टिकला, ते मनोहर जोशी. कारण मनोहर जोशी साडेतीन टक्केवाले होते आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर नियंत्रण राखणं अगदी बाळासाहेबांना शक्य होतं. नारायण राणे मुख्यमंत्री झाले, म्हणजे मी बा नारायण राणेंच्या बाळासाहेबांबद्दल असलेल्या निष्ठेबाबत प्रश्न उपस्थित करत नाहीये, त्यांच्या शिवसेनेबद्दल तेव्हा असलेल्या निष्ठेबाबत प्रश्न मी उपस्थित करत नाहीये. पण एकदा तुम्ही मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलात की तुम्हाला ताकद येते. जरी तुम्ही कोणतंही खातं घेतलं नाहीत किंवा कमीत कमी खाती घेतली, जरी गृहविभाग तुमच्याकडे नसेल तरी तुमच्याकडे अफाट ताकद येते आणि मग तुम्ही सत्ता बाहेरच्या केंद्राकडनं स्वतःला चालवलं जाणं मान्य करू शकत नाही. अनेक निर्णय घ्यायचे असतात आणि हे निर्णय तुम्हाला स्वतःला घ्यावे लागतात. कोणतरी तुमच्यावर फोन करून रिमोटनी तुम्हाला चालवायला गेलं, ते मनोहर जोशी होते म्हणून टिकले, पण त्याच्यानंतर नारायण राणे असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, उद्धव ठाकरेंच्या समोर टिकू शकले नाहीत. बाकीची यादी मोठी आहे आणि त्यामुळे जरी दोन्ही शिवसेना तांत्रिकदृष्ट्या एकत्र आल्या, उद्धव ठाकरेंना अचानक साक्षात्कार झाला हिंदुत्वाची विचारधारा किती महान आहे वगैरे, तरी नेतृत्व कोणी करणार? आणि जो प्रश्न उद्धव ठाकरेंचा आहे तोच प्रश्न आदित्य ठाकरेंचा आहे. ज्या प्रकारचं प्रस्थ आदित्य ठाकरेंचं महाविकास आघाडीच्या काळात निर्माण झालं होतं, ते एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडण्याचं किंवा बंडखोरी करण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की जे लोक शिवसेनेत ज्यांनी आयुष्य घातलं त्यांना बाहेर ताटकळत ठेवणं, त्यांना किंमत न मिळणं, आणि हे सगळे बाहेर न आलेले नाईट लाईफ गँग सगळी, त्यांनी एका प्रकारे राज्याचं धोरण चालवणं हे कोणत्याही कार्यकर्त्याला पटणं अवघड आहे. दुसरा पर्याय होऊ शकतो की एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला उद्धव ठाकरे त्याच्यात सहभागी झाले, पाठिंबा दिला आणि मन, पण जसे म्हटलं की तिथे उद्धव ठाकरेंचा अहंकार हे होऊ देणार नाही आणि त्यामुळे ही शक्यता अवघड. आता दुसरी जी भीषण शक्यता लोकांना वाटते की जर अजितदादा आणि शरद पवार एकत्र आले तर, ते एकत्र कधीही नव्हते.
जर ते असते तर शरद पवारांनी अजितदादांना तेव्हाच मुख्यमंत्री पदी बसवलं असतं. शरद पवारांनी हे मुलीसाठी केलं का? मला नाही वाटत हे खरं आहे. शरद पवारांनी हे स्वतःसाठी केलं. कारण जर अजितदादा तेव्हा मुख्यमंत्री झाले असते जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसपेक्षा जास्त जागा मिळाल्या आणि राष्ट्रवादींनी जर हट्ट केला असता की आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे तर अजितदादांना ते मिळालं असतं. पण शरद पवारांनी ते घेतलं नाही, कारण त्यांना दिल्लीतलं राजकारण करायचं होतं. आणि जर अजितदादांकडे राज्याचं मुख्यमंत्रीपद दिलं असतं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर कोणाकडेही राज्याचं मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर त्या नेत्यांनी शरद पवारांच्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या असत्या आणि त्यामुळे शरद पवारांनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं. उपमुख्यमंत्रीपद ठीक आहे, पण गृहमंत्रीपदही त्यांनी कधी अजितदादांना दिलं नाही, कारण शरद पवारांना त्या गृहमंत्रीपदाबद्दल विलक्षण ऑब्सेशन आहे, कारण हातात पोलीस असले की आपण काहीही करू शकतो आणि त्यामुळे अजितदादांच्या हातात मुख्यमंत्रीपद असणं गोष्ट वेगळी, पण जरी गृहमंत्रीपद राहिलं असतं तरी त्यांनी राष्ट्रवादीवर ताबा मिळवला असता. आणि या कदाचित विचारापोटी अजितदादांना ना मुख्यमंत्रीपद मिळालं ना कधी गृहमंत्रीपद मिळालं. गृहमंत्रीपदाला अजितदादांनी न्याय दिला असता. आणि तोच प्रश्न पुन्हा आता उपस्थित होतो की समजा असं काही सिच्युएशन झाली की महायुती एकशे चाळीस किंवा एकशे पस्तीस, एकशे चाळीस धरून चाला आणि महाविकास आघाडी एकशे वीस आणि बाकीचे सगळे अपक्ष छोटे पक्ष आणि त्याच्यात महायुतीमध्ये अजितदादांना पंधरा वीस जागा मिळाल्या, तर मग महाविकास आघाडी अजितदादांना मुख्यमंत्री करून त्यांच्या नेतृत्वाखाली असं सरकार स्थापन करू शकतं का? कागदावर असं सरकार स्थापन होऊ शकेल. हे तीन पक्ष एकशे पंचवीस तीस जागा, एक पक्ष वीस जागा आणि बाकीचे काही अपक्ष छोटे पक्ष मिळून. पण जोपर्यंत केंद्रात भाजपाची सत्ता आहे, जोपर्यंत तपास यंत्रणा भाजपाच्या सरकारच्या हातात आहेत, तोपर्यंत असं सरकार फार काळ टिकू शकणार नाही. म्हणजे जे तीन पक्षांचं सरकार महाविकास आघाडी होतं त्याच्यात तरी तुम्ही बघा शिवसेनेच्या छप्पन्न, राष्ट्रवादीच्या चोपन्न म्हणजे एकशे दहा जागा झाल्या, काँग्रेसच्या चव्वेचाळीस, एकशे चोपन्न झाल्या आणि बाकीचे छोटे पक्ष मित्र पक्ष म्हणजे एकशे साठच्या वर होत्या. जर महाराष्ट्रात असं चार पक्षांचं सरकार झालं म्हणजे त्याच्यात एका पक्षाचे दोन गट आणि बाकी दोन पक्ष ज्यांच्या जागा सगळ्या मिळून एकशे पन्नास वगैरे होत आहेत, एकशे सेहेचाळीस एकशे पन्नास म्हणजे काठावरचं बहुमत आहे, तर ते सरकार कशा प्रकारे टिकू शकेल? त्याच्यामध्ये मुख्यमंत्रीपदी जर उद्धव ठाकरे बसले नाहीत तर दुसरा कोणी मुख्यमंत्रीपदी बसेल, तो राज्याची धुरा स्वतःच्या हातात घेईल आणि त्याच्यातनं संघर्ष होईल. आणि म्हणून म्हणलं की जर या निवडणुका समजायला अतिशय अवघड आहेत, कारण खूप स्थानिक प्रश्नांवर या निवडणुका होत आहेत आणि त्यामुळे स्थानिक प्रश्नांवर जेव्हा मतदान होतं तेव्हा अंदाज बांधणं कठीण होतं. पण कशाही प्रकारचा निकाल लागला तरी एक चित्र दिसतंय, जर भाजपाला शंभरपेक्षा कमी जागा मिळाल्या आणि महायुतीला एकशे पंचावन्नपेक्षा कमी जागा मिळाल्या तर महायुतीचं सरकारही तकलादू असेल. आणि जर महाविकास आघाडीला बहुमत मिळालं किंवा बहुमतापेक्षा थोडं कमी जागा पडल्या आणि जर कोणाची मदत घ्यावी लागली, अपक्ष, छोटे पक्ष अगदी धरून चाला अजितदादा, तर तेही सरकार फार काळ टिकणार नसेल. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुकात काय निकाल लागेल याचं मी काही भाष्य करत नाही, पण महाराष्ट्रात स्थिर सरकार येण्याची शक्यता तरच असेल जर भाजपाला आयडियली शंभरच्या पण शंभर नसतील तर किमान नव्वदच्या वर जागा भाजपाला मिळाल्या आणि शिवसेनेला चाळीसच्या वर जागा मिळाल्या तरच महाराष्ट्रात स्थिर सरकार येणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.